नमस्कार मंडळी, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता झाली आपली लक्ष्मीपूजन आणि आता मी निघाली आहे भावाकडे भाऊबीज करायला. रात्रीचे साडे दहा वाजले. बघू शकता तुम्ही रस्त्यावर सगळं शांत झालंय वातावरण. रस्त्यावर जास्ती काही रहदारी पण दिसत नाही आता. आणि आम्ही इथं आपल्या गाडीची वाट बघतोय आणि आली आपली गाडी. चला आता आपण निघूया गाडीत. आपली सीट बुक केलेले आहेत. आम्ही तिघंजण निघालो आहोत, मी, माझा मुलगा आणि माझी मुलगी. मोठा मुलगा काही येत नाही आणि त्याला वेळ पण नसतो अभ्यासात, म्हणून आता आम्ही निघालो आहोत. तर मंडळी, ही गाडी आहे लॉंग रूटची. ही पूर्ण रात्र गाडी चालत असते आणि यांनी आता जवळपास साडे अकराच्या दरम्यान इकडे हॉटेलला गाडी पार्क केली आहे. बरेच लोक फ्रेश होण्यासाठी उतरले आहेत, काही जेवणासाठी उतरले आहेत आणि गार्डन वगैरे तर छान दिसतंय. हॉटेलचं सजवलेलं हॉटेल बाहेरून बरी दिसते, म्हणजे छानच. आणि दिवाळीच्या निमित्ताने छान डेकोरेशन केले आहे, फुलमाळ वगैरे घातली आहे त्यांनी, दाराला तोरण वगैरे लावले आहे, छान दिसतंय. आणि स्वच्छ पण तशी बरी होती. म्हणजे खायला मला कसं आहे, मी हायजिनिकचा खूप विचार करत असते की स्वच्छता असते तर मग तिथं जेवायला टेन्शन नसतं. मेन्यू कार्ड आला आहे आणि मी बरंच काही सर्च केल्यानंतर विचार केला की काहीतरी लाईट्सच खाऊया. मग मी व्हेज राईसची ऑर्डर केली आहे. रात्रीची वेळ आहे आणि आता बघूया. हे समोर आहे त्यांचं किचन. अच्छा, समोरच आहे. हे छान आहे की समोरूनच लगेचच्या लगेच त्यांचं जेवण आलं. वा वा, छान डिश मस्त गार्निश करून पाठवली त्यांनी व्हेज राईसची. कांदे वगैरे लावून पाठवले, लिंबू लावून पाठवले आहे. आणि आता बघूया, चीज वगैरे छान ग्रिल केलं आहे त्याच्यावर, खाऊन बघूया कसं आहे ते. आणि माझं कसं आहे, मला जेवण थोडंसं असलं तरी चालेल पण टेस्टी असायला हवं. पहिलाच घास खाऊन बघितला आणि अरे देवा, इतकी डिसअपॉइंट झाली मी, मला अजिबात आवडलं नाही. मग मी नंतर मागवला पनीर मसाला. बघूया ॲटलिस्ट हे तरी बरं असतं की नाही, कारण राईस तर मला अजिबात आवडलेलं नव्हतं. आणि ज्यावेळेस पनीर मसाल्याची डिश आली त्यात पनीर कमी आणि मसालेच जास्त होते. म्हटलं अरे देवा, हे पण जमलं नाही. म्हटलं उगाचच मग काय, तरी पण ते आता ऑर्डर दिली होती म्हणून खाल्लं. मग शेवटी मी निघाली हात धुण्यासाठी. हात डायरेक्ट भारताच्या त्या टोकाला असल्यासारखं वाटलं मला, हॉटेलच्या अगदी पाठीमागे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, काही लोक खाटीवर बसले. हे गाडीचे ड्रायव्हर असतात वाटतं. आणि एक नळ तर त्यांचा बंदच निघाला, दुसऱ्या नळावर हात धुतले. जेवण तर काही मला मनासारखं मिळालं नाही, म्हणून म्हटलं मिल्कशेक वगैरे काहीतरी मागूया, म्हणून मी मिल्कशेक घेतलं आणि मुलांसाठी आईस्क्रीम घेतली मी. मग मी मिल्कशेक पिऊन बघितलं, पण अरे देवा, त्यात पण मी खूप डिसअपॉइंट झाली, मला ते पण नाही जमलं. शेवटी म्हटलं असून द्या, आता काय घरीच जायचं आपल्याला, म्हणून मग निघालो आम्ही.
तर मंडळी, इथं ड्रायव्हरांची ट्रॅफिकची चर्चा सुरू आहे, कारण पुढे खूप ट्रॅफिक आहे आणि आम्हाला पोचायला कदाचित उशीरच होणार होता. शेवटी आम्ही गे गेलो आणि रात्री आम्ही एक दीड वाजेला घरी पोचलो फायनली. आणि मग काय, सकाळी घरी पोचलो, चहा नाश्ता वगैरे झाला आणि मुलांची सुरू झाली मस्ती. मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की माझ्या भावाच्या मुली ह्या कुस्ती चॅम्पियन आहेत, तर माझ्या मुलासोबत त्यांनी कुस्ती करायला सुरुवात केली. हे दणादण एकमेकांना आपटतायत, पूर्ण तिघचे तिघं भावाला लाट लागले आपटायला पण. आणि हे जे आहे
A few moments later.
तर यांचं बराच वेळ झाला सुरूच होता. आणि हा माझ्या भावाचा लहान मुलगा आहे, हा पण कुस्तीला जात असतो, पण हा काही हार मानायला तयार नव्हता बाबा. खूप खूपच धीट कसा हा अगदीच होता, तर छोटासाच पण मोठ्याला आडवं पाडून टाकलं त्यांनी शेवटी. भावाने माझ्या खूप सारी मिठाई आणून ठेवलेली दहा पंधरा किलोच्या दरम्यान. आणि ही सगळे ते जेवढे आमचे कडे काम करणारे जे मजूर आहेत त्यांना सर्वांना दिवाळीची भेट म्हणून एक एक किलो मिठाई द्यायचं ठरवलं. आणि इथं बघू शकता तुम्ही, भावाने माझ्या रिंग लाईट ऑर्डर केली आहे. आता ती भावाला काही कळत तर नाही कसे फिट करायची काय करायची, पण मग म्हटलं चला आपण बघूया, आता त्याला फिट करून देऊया. इकडे माझी मुलगी ती फिटिंग करून देते, त्याला लावून देते. बराच वेळ झाला, मग त्यांची सगळी फिटिंग वगैरे झाली, सगळे झुंड करून तिथं उभे आहेत, काय चाललंय काय नाही सगळ्या अवतीभोवती त्या रिंग लाईटच्या. आणि मग सगळी सेटिंग वगैरे करून झाली आणि लागले मग मस्ती करायला कॅमेऱ्यामध्ये, कसं करायचं काय करायचं. माझी मुलगी त्यांना शिकवत होती आणि मी पाठीमागून शूट करत होती की काय चाललंय यांचं पराक्रम. हे नाचून गाऊन करून दाखवलं आणि हे चालले झालं, साफ सुरू झालं त्यांचे नाटकं. मग आता बघा, इथं मी पण एक रील बनवली जी मी शॉर्टवर पोस्ट केली आहे. आणि मग सुरू झाली आमची दंगा मस्ती करून झाल्यानंतर फायनली आता आम्ही लागलो भाऊबीज करायला. मग मी सर्वात अगोदर माझ्या भावाला ओवाळून घेतलं, काय त्याचं औक्षण करायचं ते करून घेतलं आणि आमची आता भाऊबीज चाललंय आता. आजच्या तारखेत पण भावाने इतकं छान नातं आहे माझ्या भावासोबत. मी आणि माझा भाऊ आम्ही म्हणजे एक परिवार कसे आहोत. मला माझ्या भावाशिवाय, भावाला माझ्याशिवाय करमत नाही. अगदी खरंच ते जे म्हणतो ना की एका गर्भातून आल्यानंतर जे प्रेम असतं ते खरंच आजकालचे भावंड तसे नसतात, पण माझ्या भावाच्या बाबतीत तसं नाही आहे. आणि ही माझी मुलगी, ही पण सर्वांना एकाच ताटात सर्वांना गोल फिरवून घेतलं तिने. पुन्हा पुन्हा एकेकाला ताट ओवाळण्यापेक्षा सर्वांना एकचदा, हे बघा कशी करते ती पाहते, एकचदा एकाच हाताने पट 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 करण्याच्या नादात.
पण नाही, आमच्या फॅमिलीत खरंच खूप गोडवा आहे आणि खूप प्रेम आहे. सगळेजण खूप आनंदाने, प्रेमाने, खूप छान वाटलं मला. आणि माझ्यासाठी तर म्हणजे असं नाही की स्पेशल असं सणाच्याच दिवशीच, आमचं नेहमी अशीच दंगामस्ती सुरूच असते. मला खूप छान वाटतं इकडे माझ्या भावाकडे. आणि ही माझी भावाची मोठी मुलगी गीता. आता हिची पद्धत तर तुम्ही बघू शकतात, युनिक अगदी. आजच्या मुलांना इतकं सगळं माहिती नसतं, सगळ्या काही गोष्टी शिकवायला लागतात. ती सगळं विचारून विचारून करते की कसं करायचं, काय करायचं. ताट ओवाळण्यापासून तर नारळ देण्यापर्यंतचं तिला सगळं काही शिकवायला लागलं. ही बघा, वा वा, शॉर्टकट स्टाईल, उठून उभं राहण्याची ताकद नाही, घसरून. तर प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने ओवाळत होता. कोणी घसरून ओवाळायचं, तर कोणी बसून ओवाळायचं, तर कोणी एका ताटातच सगळ्यांना घेऊन ओवाळायचं. म्हणून मला प्रत्येकाचं सीन शूट करणं गरजेचं वाटलं, म्हणून मी तुम्हाला हे सगळं दाखवते. मंडळी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट करा. तर ही बघा त्यांची पद्धत, सगळेजण पाय पडतायत. याच्यात भावाचं भाव बहीण पाय पडते की बहिणीचं पाय भाऊ पडतोय काही समजतच नाही. सगळे मुलंच दिसतायत घरात, सगळे मुलांसारखेच दिसतायत. आता तुम्ही हिचं बघू शकता, हिला मध्ये मध्ये ना कॉमेडीचे अटॅक येत असतात. आता एक सीन झालं की हे बघा काहीतरी वेगळंच <laughs> काय केलं तिने फोटोला, हे बघ, हे बघ, हे पहा, <laughs> काहीतरी वेगळंच ती मध्ये मध्ये करत असते. आता ही सारखी ना फोटो काढण्यासाठी पहा, एक एक सीन नंतर ओवाळून झालं की कॅमेराकडे बघायची. हिला असं वाटायचं की फोटो काढणार आहेत. हे पहा, एकदा झालं पाया पड जबरदस्तीने, हे पहा पोज देते ती, ह्या वेळेला पोज देते. ही पण तशीच घसरून उभं राहण्याची कोणीच कष्ट घेतलेले नाहीये, कारण ते मिठाई खाऊन खाऊन इतके जड झाले की तिथल्या तिथं घसरगुंडी सुरू केली त्यांनी. मामाने तर सरळ पायच घेतले डोक्यावर. हे पहा, सगळ्यांनी घसरगुंडी सुरू केली. शेवटी मग तिचं सगळ्यांचं ओवाळून वगैरे झालंय. आता सगळ्यांचं ओवाळून झालंय मुलांचं. ही आहे माझी भाऊजाई. आता ही माझ्या मुलाला ओवाळते. माझी मिस्टर पण नव्हते आणि तिचा भाऊ पण नव्हता. ह्या वर्षी माहेरी वगैरे जाणार आहे ते नंतर. आणि आता ही आमची घराची लक्ष्मी नारळ देते, भाच्याचे पाया वगैरे पडते. आमच्या इकडे प्रथा आहे की भाच्याचे पाय पडायचे असते. त्याच्यानंतर मला हळद कुंकू लावलं तिने. आम्ही एकमेकींना हळद कुंकू दिलं, मिठाई खाऊ घातली आणि झाली आता आमची भाऊबीज साजरी. खूप छान साजरी झाली. माझी भाऊजाई तशी खूप गोड आणि गुणी आहे. रात्री मग रिकामा वेळ होता, काय करायचं, तर आम्ही मेहंदी लावायला घेतली. ही बघा आता तुम्ही कशी दिसते. मी खूप वर्षांनी मेहंदी लावते. आणि रात्री छानसं असं जेवण बनवलं, मस्त चमचमीत जेवलो आम्ही आणि मग सकाळी निघालो. बस स्टँडचा ढोकळा खाल्ल्याशिवाय माझा प्रवास पूर्ण होत नाही. तर झाली आमची भाऊबीज, आता आम्ही निघालोय माघारी. तर भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओत.